नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी लाल माठाची भाजी कशी करायची ते दाखवणार आहे. वेगवेगळ्या पद्धतीने ही भाजी केली जाते. आज या व्हिडिओमध्ये मी कांदा घालून ही भाजी कशी करायची ते दाखवणार आहे. ही पालेभाजी जरी तुम्हाला फारशी आवडत नसली तरी या पद्धतीने करून बघा, नक्की आवडेल. प्रथम ही भाजी निवडून घेऊयात. या भाजीची पानं रंगाने अशी काहीशी लालसर असतात, म्हणूनच याला लाल माठ म्हणून ओळखला जातो. पानं काढून घ्यायची आहेत. अशा प्रकारे सगळी भाजी निवडून घेतली आहे. चिरण्यापूर्वी भरपूर पाण्याने भाजी स्वच्छ धुवून घेऊ. धुतलेली भाजी आता नितळायला ठेवून देऊ. पाणी निथळल्यानंतर ही भाजी बारीक चिरून घेऊ. चाकूने किंवा सुरीने तुम्ही चिरून घेऊ शकता. बारीक चिरून घ्यायची आहे. याप्रमाणे भाजी सगळी चिरून घेतलेली आहे. त्यानंतर सात ते आठ लसणाच्या पाकळ्या भाजीसाठी ठेचून घेत आहे आणि एक मोठा कांदा भाजीसाठी चिरून घेत आहे. कांदा चिरून झाल्यानंतर इकडे कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल गरम केलं आहे. फोडणीसाठी तेल किंवा तूप काहीही वापरू शकता. यामध्ये ठेचलेलं लसूण घातला आहे. लसूण हलका सोनेरी रंग रंग होईपर्यंत तळायचा आहे. मग यामध्ये चिरलेला कांदा घातला आहे. कांदा सुद्धा छान परतून घ्यायचा आहे. पालेभाज्या करायचा सर्वात मोठा फायदा म्हणजे यामध्ये साहित्य तर अगदी मोजकंच लागतं आणि भाजीही अगदी पटकन होते. कांदा परतून झाल्यानंतर यामध्ये तुम्हा तुमच्या आवडीनुसार लाल तिखट घालू शकता. लाल तिखट कांद्यासोबत परतून घेतला आहे. मग यामध्ये चिरलेला लाल माठ घातला आहे. सगळं एकसर परतून घेऊ. भाजी जसजशी वाफली जाईल तसतशी ती खाली बसायला लागते. आता झाकण ठेवून मंद आचेवर तीन चार मिनिट वाफवून घेऊया. भाजी अशी चांगली वाफ बसली आहे, बघू शकता. मी इथे दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचं कूट घातला आहे. तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता आणि नाही घातलं तरी चालेल. भाजी छान व्यवस्थित फिरवून घ्यायची आहे. याला पाणी वगैरे घालायची आवश्यकता नाही. पालेभाजी मिठामुळे सुटणाऱ्या पाण्यावरच भाजी व्यवस्थित शिजते. जर का भाजी धुवून बराच वेळ झाला असेल, भाजी खूप कोरडी झाली असेल तर अगदी दो एक ते दोन चमचे पाणी यामध्ये घालू शकता. आता भाजी अशी व्यवस्थित शिजली आहे. भाजी अगदी कोरडीही करायची नाहीये, अशी काहीशी ओलसर पाहिजे.
तुम्ही ही भाजी तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता किंवा चपातीसोबतही खाऊ शकता. ही अतिशय पौष्टिक अशी भाजी आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्सद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.